श्रोते हो नमस्कार, राम राम माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रमैत्रिणीनो. हॅलो, कसे आहात? आनंदात ना? बालमित्रांनो, नवीन वर्ष सुरू झाले आहे. नवीन वर्ष दोन हजार चोवीस. या नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना अर्चनाताई आभाळ भरून शुभेच्छा देत आहे. हे नवीन वर्ष आपणा सर्वांना आनंदाचे, आरोग्याचे आणि यशाचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नवीन वर्ष आहे, मग गोष्टही तशीच असायला हवी ना. आज अर्चनाताई आपल्याला सांगणार आहे प्राची मोकाशी यांनी लिहिलेली सफल मंगल होवो ही गोष्ट. चला तर मग ऐकूयात. आईचा मोबाईल वाजला आणि वर्षाने पिझ्झा खात खातच तो घेतला. दीदी, वर्षा ओरडलीच. समोरून वर्षाची चुलत बहीण व्हॉट्सअप कॉलवर बोलत होती. हाय, न्यू इयर सेलिब्रेशन आत्तापासूनच सुरू. वर्षाच्या हातातला पिझ्झा पाहून दीदीचा स्वाभाविक प्रश्न आला. नाही ग, पिझ्झा आपला असाच. थर्टी फर्स्टच्या संध्याकाळी स्पेशल चाट पार्टीचा बेत आहे. All homemade. काका काकू पण येणार आहेत. तुला खूप मिस करणार आहोत आम्ही. येतेस का पटकन इथे उडत उडत? डेन्मार्कहून आलेच. दीदीने हातांचे पंख केले आणि दोघी हसल्या. दीदी सहा महिन्यांपूर्वीच डेन्मार्कला शिकायला गेली होती. दीदी, तुमचं काय कसं सेलिब्रेशन? काचेच्या प्लेट्स आणि ग्लास फोडणार आहोत आम्ही. काय? अगं, इथे नवीन वर्षाचं स्वागत जुन्या काचेच्या प्लेट आणि ग्लासेस फोडून करतात. अजब आहे अजब. माझी रूममेट स्पॅनिश आहे ना, त्यांच्याकडे मोजून बारा द्राक्ष खाऊन नवीन वर्षाचं स्वागत करतात. नवीन वर्षाच्या प्रत्येक महिन्याचं प्रतीक म्हणून बारा महिन्यांची बारा द्राक्ष, तीही बाराचे ठोके संपायच्या आत खायची ही अट असते बरं. तू देखील ट्राय करणार आहेस का? येस. गंमत म्हणजे सध्या मी हे शब्द म्हणायला शिकली आहे आणि दीदीने लगेच टेक्स्ट मेसेज केला, प्रोसेट नऊ जेहार. हे काय आहे? अगं जर्मन प्रोसेट न्यूवे म्हणजे हॅपी न्यू इयर.
माझे गाईड जर्मन आहेत ना, म्हणून त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायला प्रॅक्टिस करून ठेवली आहे. मग त्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा हे मराठीतूनही म्हणायला शिकव. कल्पना छान आहे. येस, माझा टेक्सासचा मामा न्यू इयरसाठी यंदा न्यूयॉर्कला गेलाय. टाइम स्क्वेअरला न्यू इयरचा ड्रॉप the ball हा सोहळा बघायला. एकतीस डिसेंबरला रात्री बरोबर अकरा वाजून एकोणसाठला हा सोहळा सुरू होतो. अमेरिकेमधले लोक नि तिथे ना न्यू इयरसाठी दरवर्षी एकत्र जमतात किंवा टी व्हीवर हा सोहळा बघतात. मामाने फोटो आणि व्हिडिओ पाठवले तर मी नक्की फॉरवर्ड करेन हा. दीदी, आपल्याकडे अशी कुठली पद्धत आहे का गं? काहीतरी हटके ग. हो आहे की, म्हणजे आम्ही लहान असताना होती बरं, अजून आहे का ते नाही ठाऊक नाही बाबा. इतक्यात आजोबा वर्षाच्या शेजारी येऊन बसले. त्यांच्या हातात गार्लिक ब्रेड होता. हाय आजोबा, मज्जा चालली आहे सगळ्यांची. दीदीने हात केला. मग काय तर मुलींनो, हल्ली आतषबाजी करून फटाके वगैरे फोडून आपण स्वागत करतो नवीन वर्षाचं. पण मला आठवतंय मुंबईला असताना आमच्या लहानपणी, हो आम्ही लहान असताना एका म्हाताऱ्या माणसाची प्रतिमा बनवून ती जाळायचो. तो म्हातारा आम्ही गवतापासून किंवा टेलरकडून आणलेल्या उरल्या सुरल्या कापडाच्या तुकड्यातून बनवायचो ग. हा म्हातारा जो असायचा ना तो म्हणजे सरतं वर्ष, आणि त्याला जाळण्याचं प्रतीक म्हणजे दुःखांना मागे टाकून नव्या वर्षाला, पॉझिटिव्हिटीला, सकारात्मकतेला वाट मोकळी करून देणं असं होतं ते. आणि मग आम्ही सगळी मुलं मिळून आमच्या काही ख्रिश्चन मित्रांनी शिकवलेलं एक गाणं म्हणायचो, ओल्ड लँग सेईन. ओल्ड काय? वर्षाचा प्रश्न. आजोबांनी नंतर स्पेलिंगच लिहून दाखवलं. A U L D old, L A N G lang, S Y N E syne. दीदीला ते माहीत होतं. फॉर हे खूप प्रसिद्ध गाणं आहे बरं का. नवीन वर्ष सुरू होत असताना सरत्या वर्षाला अलविदा करण्याचं गाणं. अनेक देशांमध्ये हे गाणं गाण्याची प्रथा आहे, खास करून ब्रिटनमध्ये.
स्कॉटलँडचे प्रसिद्ध कवी रॉबर्ट बर्न्स यांनी लिहिलेलं हे एक स्कॉटिश गाणं, ज्याचा अर्थ आहे जुन्या दिवसांसाठी, म्हणजे जुन्या आठवणींची उजळणी, एखाद्या खूप जुन्या मैत्रीचा दुवा वगैरे वगैरे. हो ना हो आजोबा, दीदीने माहिती दिली. अगदी बरोबर आहे बेटा. कसं आहे, मुंबईमध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात. इथे सगळेजण एकमेकांचे सण समारंभ आनंदाने साजरे करतात. पण नवीन वर्षाचं स्वागत करण्याची ही परंपरा जाती धर्मापलीकडे जाऊन साजरी व्हायची. आम्ही नंतर छोटीशी पार्टी देखील करायचो. पण गेले ते दिन गेले गेले. आजोबांनी उत्स्फूर्तपणे सूर लावला. मात्र त्यातली मंद उदासीनता दोघींनी बरोबर टिपली. हल्ली ही पद्धत कुठे पाहायला नाही मिळत. वर्षाची उत्सुकता. असेलही काही ठिकाणी अजून. त्यावेळी भायखळा, माझगाव, धोबी तलाव, बांद्रा, माहीम, अंधेरी अशा अनेक ठिकाणी आवर्जून तो म्हातार बाबा दिसे बरं. कधी कधी तर त्याच्यात फटाके आणि काळं मीठही वापरलं जाई. म्हणजे आपण दसऱ्याला रावण दहन करतो तसं? दीदीनी विचारलं. जवळपास शेवटी देश, जात, धर्म काहीही असो, सगळ्यांच्या पद्धती एकच सांगतात, सफल मंगल होवो, हो की नाही? आजोबांनी हायफायसाठी हात वर केला. जे बात! दीदीने स्क्रीनवरून तो दिलाही. भायखळावरून आठवलं, तुमचे मित्र अस्लम चाचा यावर्षी आले नाहीत दिवाळीला? वर्षू, त्यांचे ड्रायफ्रूट्स मिस केलेस ना? दीदीने चिडवलं तसं वर्षाने जीभ चावली. अगं तो दुबईला गेला होता कामासाठी, वेळ मिळाला की नक्की भेटेल हो. तसा ईदला भेटला होताच की, आजोबा म्हणाले. किती जुनी मैत्री आहे तुमची? दीदीचा प्रश्न. झाली असतील ग पस्तीस चाळीस वर्ष. हम्म. त्या काळी अस्लम भायखळ्याला एका लहानशा गाळ्यामध्ये पडदे शिवून विकायचा. आता मोठ्या फर्निशिंगच्या दुकानाचा मालक झालाय. पण आजही मैत्रीला अगदी धरून आहे बरं का. श्रीमंती, गरिबी, जात, धर्म कधीच आलं नाही आमच्या मैत्रीमध्ये.
तुम्ही दरवर्षी न्यू इयर रिझोल्युशन्स करवता ना, की छान अभ्यास करणार, वजन कमी करणार वगैरे वगैरे. पण किती दिवस टिकतात ग ती तुमची रिझोल्युशन्स? फार तर दोन तीन महिने. एक वर्ष आम्हीही रिझोल्युशन केलं बरं, ये दोस्ती हम नहीं तोडेंगे, जे आम्ही चाळीस वर्ष जपलंय बाळा, चाळीस वर्ष. रिझोल्युशन करतानाही ती कमिटमेंटनी करावी, आपली वृत्ती त्यातून दिसते. हम्म. आजोबा, अजून एक गार्लिक ब्रेड घेणार की पिझ्झा देऊ? एका प्लेटमध्ये वर्षा दोन्ही घेऊन आली होती. खरं तर पोट भरलंय आजोबा, थोडासा पिझ्झा घ्या ना. नवीन वर्षासाठी, तुमच्या इतक्या जुन्या मैत्रीसाठी, वर्षाचा आग्रह. बस काय, चल दे एक नितकोर ग. नितकोर? वन एट, आजोबा आणि दीदी एकत्र म्हणाले. परमेश्वरा, वर्षू यंदा न्यू इयर रिझोल्युशन कर हा, मराठी सुधारण्याचं, दीदी म्हणाली. यू बेट दीदी, मी ऑलरेडी स्टार्ट केलंय. येस, मराठी बुक्स आणली आहेत रीडिंगसाठी लायब्ररीमधून. हे ऐकून दीदी आणि आजोबा खळखळून हसले, नवीन वर्षाचं गाणं म्हणत. काय बालमित्रांनो, गोष्ट आवडली का? सफल मंगल हो ही गोष्ट लिहिली आहे प्राची मोकाशी यांनी. बालमित्रांनो, आपल्याला ही गोष्ट सांगितली तुमच्या अर्चनाताईंनी. बालमित्रांनो, नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा. नवीन वर्ष साजरं करण्याच्या अनेक पद्धती आपल्या आजूबाजूला वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या पद्धती बघायला मिळतात, ऐकायला मिळतात. खूप रोषणाई केली जाते, खूप ड्रम्स वाजवले जातात वेगवेगळ्या पद्धतीने. मात्र एक वेगळ्या देशाची एक वेगळी पद्धत मला इथे आपल्याला सांगायला आवडेल. God of island Bali. Yes, त्या दिवशी त्या ठिकाणी कम्प्लीट सायलेन्स असतो, शांतता. नेप्पी असं त्याला म्हणतात. काय करतात बरं त्या दिवशी? सेल्फ मेडिटेशन करतात, घरामध्ये राहतात. जवळजवळ सगळीकडे लॉकडाऊन असल्याप्रमाणे शांतता बघायला मिळते. क्वाईट क्वाईट डे असतो तो त्यांच्यासाठी. लाईट्स असतात मात्र आवाज नसतात. त्यामुळे होतं काय, आवाजाचं प्रदूषण होत नाही. सेल्फ मेडिटेशनमुळे एक प्रकारची वेगळी प्युरिटी त्या ठिकाणी अनुभवायला मिळते स्वतःमध्ये आणि इतरांमध्ये, संपूर्ण वातावरणामध्ये. मेडिटेशन तर केलंच जातं. अशी ही वेगळी पद्धत आहे शांततेत नवीन वर्षाचं स्वागत करण्याची.
आणखी एक सांगायला आवडेल, जुन्या वर्षाला सरत्या वर्षामध्ये जे काही आपल्याला चांगले वाईट अनुभव आले ना, त्या सर्वांसाठी धन्यवादच द्यायचे बरं. आणि जुन्या वर्षात जर काही वाईट अनुभव आले असतील, वाईट घटना घडल्या असतील, तर त्या विसरून नवीन वर्षामध्ये पाऊल ठेवायचं. मागच्या वर्षीची म्हणजे जुन्या वर्षीची वही भरलेली आहे असं समजून नवीन वर्षाच्या नवीन वहीमध्ये नव्याने पुन्हा एकदा लिहायला सुरुवात करायची. जे राहून गेलं आहे, जे करायचं आहे ते अतिशय छान विचाराने, ऊर्जेने, नव्या पद्धतीने करण्यासाठी भगवंताला प्रार्थना करून शक्ती, ऊर्जा मागायची आणि ही नवीन वर्षाची वही सकारात्मकतेनं लिहायला सुरुवात करायची. बाळांनो, जुन्या वर्षाला देखील छान पद्धतीने टाटा करूयात आणि नवीन वर्षाला छान पद्धतीने मोठ्या मनाने स्वागत करूया आनंदाने. उद्या आपण भेटणार आहोत नवीन गोष्टीसह. तोपर्यंत आनंदाने राहा, मजा करा. नवीन संकल्प काय केले आहेत ते पूर्ण करण्यासाठी आपण काय करणार आहात तेही नक्की सांगाल. चला तर मग भेटूयात उद्या नवीन गोष्टीसह. जोडो भारत, वंदे भारत. धन्यवाद. सर्वांचे मंगल होवो याच भावना आपल्या सर्वांच्या मनात असतात आणि त्याच शुभेच्छा आपण सर्वांना देतो. त्यामुळे आजची गोष्ट सफल मंगल होवो ही अर्थपूर्णच आहे.